निधी अभावी जुनगाव वैनगंगा नदीवरील मोठ्या पुलाचे बांधकाम रखडले. जुनगाव प्रतिनिधी. तत्कालीन मंत्री व विद्यमान आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या अथक प्रयत्नातून तालुक्यातील जुनगाव येथील वैनगंगा नदीच्या मोठ्या प्रवाहावर मोठ्या पुलाचे बांधकाम मंजूर करण्यात आले. मागील वर्षी बांधकामाला सुरुवात करण्यात आली. मात्र यावर्षी जानेवारी महिना उलटायला आला तरीही बांधकामास सुरुवात झालेली नसल्याने तात्काळ निधी मंजूर करून पुलाच्या बांधकामास सुरुवात करावी अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. गडचिरोली ते चंद्रपूर व्हाया पोंभुर्णा, नांदगाव, घोसरी, जुनगाव, लखमापूर बोरी ते चामोर्शी असा हा मार्ग सोयीस्कर होणार आहे. त्यामुळे दोन तासाचे अंतर तीन मिनिटात पूर्ण होणार आहे. सूत्रांच्या हवाल्यानुसार चौऱ्याहत्तर कोटी रुपये किमतीच्या या पुलाचे बांधकाम निधी अभावी रखडले आहे. मागील वर्षी अत्यंत वेगाने व युद्ध पातळीवर पुलाच्या बांधकामास सुरुवात करण्यात आली. पूर्णपणे सर्वच्या सर्व पिलं अर्धवट तयार करण्यात आलेले आहेत. मात्र एवढे काम करूनही आतापर्यंत कंत्राटदारास केवळ आणि केवळ दोन कोटी रुपये वितरित करण्यात आल्याची माहिती आहे. कंपनीच्या क्वार्टर व ऑफिसच्या खोल्यांमुळे या भागाला एका कॉलनीचे स्वरूप आले होते. ते आता सुनसान आणि विरान पडलेले दिसत आहे. कंपनीचे कर्मचारी सुद्धा निघून गेले आहेत. दसऱ्यापासूनच कामाला सुरुवात होईल अशी अपेक्षा होती, मात्र ती अपेक्षा पूर्ण झालेली नाही. संबंधितांनी व माननीय आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी या बाबीकडे लक्ष केंद्रित करून लवकरात लवकर पुलाचे बांधकाम सुरू करावे अशी मागणी परिसरातील गावातील नागरिकांनी केली आहे.
अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या या मार्गावर या पुलाचे बांधकाम रखडलेले असल्यामुळे गावातील व चामोर्शी तालुक्यातील, पोंभुर्णा तालुक्यातील, चंद्रपूर तालुक्यातील नागरिकांनी साशंकता व्यक्त केली आहे. ही शंका दूर करण्यासाठी तात्काळ संबंधित विभागाने निधी मंजूर करून या पुलाच्या बांधकामास सुरुवात करावी. ठेकेदाराने आपल्या कार्यालयाजवळ दोन हजार सव्वीस एप्रिल पर्यंत पूल पूर्णपणे बांधकाम करण्याचे निर्देशित केलेले आहे. मात्र अशा चार महिने तर उलटूनच गेले, बाकी उरले किती? मग पुन्हा सुरू पावसाळा सुरू होतो. पावसाळा सुरू झाल्यानंतर काम पूर्णपणे बंद ठेवावे लागते. त्यामुळे आताच ताबडतोब निधी मंजूर करून या पुलाच्या बांधकामाला सुरुवात करावी अशी मागणी जोर धरली आहे. हे बघा, कंपनीच्या कार्यालयाच्या समोर मशिनरी कशी पडलेली आहे आणि हे जे कार्यालय आहेत त्यांची निवासस्थाने आहेत, कर्मचाऱ्यांची निवासस्थाने आहेत, सुनसान व आणि ओसाड पडलेली आहेत. कामच नसल्यामुळे येथे मोजके चार ते पाच कर्मचारी उपस्थित असल्याचे कळते आहे. ते सुद्धा या वेळेला या ठिकाणात आढळून आले नाही. त्यामुळे आम्ही हा व्हिडिओ बाहेरूनच कव्हर केलेला आहे. आपण बघू शकता, ही बोरघाटवरून येणारी मोठी वैनगंगा नदी आहे. या नदीवर आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या अथक प्रयत्नातून या पुलाला मंजुरी मिळाली. त्याचप्रमाणे या गावचे प्रभारी सरपंच राहुल भाऊ पाल, भारतीय जनता पार्टीचे तालुका युवा मोर्चा उपाध्यक्ष, यांनीसुद्धा या पुलासाठी पाठपुरावा केला. लखमापूर, बोरी, रामसागर, कळमगाव, बल्लू, नवेगाव इत्यादी गावातील ग्रामपंचायतीचे ठराव त्यांनी जमा केले आणि प्रशासनाकडे पाठवले.